ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात वेगळे प्रयोग केले जात आहेत. विद्यार्थी हा परीक्षार्थी न होता त्याचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीने काम सुरू आहे. अनेक राष्ट्रांच्या राष्ट्रांच्या तंत्रज्ञानाची भूक भागविण्यासाठी भारताकडे विचारणा होत आहे. भारतातील तरुणांनी जगावर राज्य करावे यासाठी पुढचा पंचवीस वर्षाचा सुवर्णकाळ आहे. आयुष्यामध्ये सकारात्मक बदल करण्याची ताकद शिक्षणामध्ये आहे. पुढची पिढी चांगली व सक्षम होण्याकरिता शैक्षणिक संस्था कार्यरत आहेत, असे मत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्राचार्य कुलगुरू डॉक्टर पराग काळकर यांनी व्यक्त केले. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने आठवा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान सोहळा नऱ्हे येथील प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर सभागृहात आयोजित करण्यात आला होता. यावेळी कोहिनूर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ उद्योजक कृष्णकुमार गोयल, अभिरुची मॉलचे सुनील भिडे, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दुल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्याअंतर्गत आदर्श शिक्षक संस्थाचालक म्हणून सिंहगड टेक्निकल इन्स्टिट्यूट सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष प्राचार्य एम एन नवले, आदर्श कुलगुरू म्हणून विश्वकर्मा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सिद्धार्थ जबडे, आदर्श प्राचार्य म्हणून टीकाराम जगन्नाथ कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय चाकणे आणि एच व्ही देसाई कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गणेश राऊत यांना आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरविण्यात आले. पुणेरी पगडी, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह असे पुरस्काराचे स्वरूप होते.
म्हणजे मी आदर्श शिक्षक नाही, तर मी धडपडणारा शिक्षक आहे. गेली तीस वर्ष यश आणि अपयश, हार आणि प्रहार, दाद आणि प्रतिसाद, स्तुती आणि निंदा, प्रकाश आणि अंधार, ओवी आणि शिवी, पास आणि नापास या सगळ्यांचा सामना करत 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 गेली तीस वर्षांचा प्रवास इथवर आलेला आहे. खरं म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये मी शिक्षक व्हायचा निर्णय पाचवीला घेतला. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं होतं, माझ्या आयुष्यात जे शिक्षक आले ते माझ्या आयुष्यात आलेले शिक्षक झाडाच्या सावलीच्या रूपानं आले. मी सुद्धा उन्हामध्ये वाटचाल करत होतो. जेव्हा जेव्हा मला असं वाटलं थांबावं, तेव्हा त्यांनी आश्रय दिला आणि त्यांनी एवढंच सांगितलं, तुझा जन्म सावलीत थांबण्यासाठी झालेला नाही, तुझा जन्म चालण्यासाठी झालेला आहे. गेली तीस वर्ष इतिहासाच्या क्षेत्रामध्ये ही वाटचाल चालू आहे.
खरं तर सगळ्यात चांगले कोण असतील तर ते विद्यार्थी. विद्यार्थी कधीही बिघडलेले नसतात, विद्यार्थी अत्यंत चांगले असतात. शिक्षकांना स्वतःमध्ये खूप बदल घडवावे लागतात. म्हणून आमच्या महाविद्यालयामध्ये मोडी लिपी प्रशिक्षण, ब्राह्मी लिपीचं प्रशिक्षण, उर्दू लिपीचं प्रशिक्षण, खारोष्टी, पोवाडा प्रशिक्षण, इथं मावळे सर आलेले आहेत, त्यांच्या सहकार्याने आम्ही पोवाड्याचा प्रशिक्षणाचा कार्यक्रम घेतला. ऐतिहासिक चित्रपटांच्या परीक्षणाच्या कार्यशाळा आम्ही घेतल्या. हेरिटेज गाईडचा उपक्रम चालवला, म्युझियम गाईडचा उपक्रम चालवला, असे अनेक उपक्रम केले. आणि सगळ्यात महत्त्वाचा उपक्रम केला तो म्हणजे पुण्यामध्ये अडीचशे हेरिटेजची ठिकाणं आहेत, ही अडीचशे हेरिटेजची ठिकाणं आपण जपली पाहिजेत, अन्यथा ती नष्ट व्हायच्या मार्गावरती जाऊ शकतात. हा इतिहासातला सगळ्यात मौल्यवान ठेवा गेली चार वर्ष एकही रविवार सुट्टी न घेता महाराष्ट्र टाइम्स, वर्षेकर फाउंडेशन, गार्डियनचे साबळे, मराठी बांधकाम असोसिएशन यांच्या वतीनं चालवला. माझी मिसेस इथं बसलेली आहे. सर.
सल्ला देणं फार सोपं असतं ना, आत्ता सल्ले देणार नाही, नक्कीच देणार नाही. मूळचे जाधव चाकणे, आम्ही मूळचे चाकणचे जाधव. फिरंगोजी नरसाळ्यांनी जेव्हा संग्रामदुर्ग जिंकला आणि तो नंतरच्या काळात पडला, त्यावेळी अनेक जाधव घराणी ही लांब लांब गेली आणि चाकणवरनं पळून गेले, म्हणून आम्ही चाकणे झालो. म्हणजे ते त्यांनी इतिहासाची सुरुवात केली म्हणून आपला इतिहास सांगायचा प्रयत्न करतो. आणि जाधव आणि जाधवर काहीतरी नातं असावं, ही नाळ एकत्र असावी म्हणून आज मला पुरस्कार दिलेला आहे, एवढंच मी मांडतो. मी काही आदर्श प्राचार्य नक्कीच नाही. नाळ एकत्र असण्याचं अर्थात मी त्याच्यावर सध्या काम करतो आहे. देवक या विषयावर, म्हणजे हिंदू पद्धतीच्या देवकांवर मी सध्या काम करतोय आणि म्हणून मी हा उल्लेख मुद्दामून केला. अर्थात गेली चाळीस वर्ष शिक्षण क्षेत्रात काम करतो आहे. हुलग्याच्याच भाकरी खाणारे आणि हुलग्याचंच कढाण खाणारे आम्ही एकोणीस
पुण्यातलेच आहेत. तसे बरेच योजना, उपाययोजना केल्या. तर what I want to say की आज आपल्याला या सगळ्या, we have to believe in us. आपलं जे काही बुद्धिमत्ता आहे, आपला मेंदू आहे, त्याच्यावर आपलं केलं पाहिजे. आणि हे जे काही असे वेगवेगळे इनिशिएटिव्ज आहेत ते करून आपण पुढं गे जाण्याची गरज आहे. शिक्षकांचा बदल आहे. या सगळ्यामध्ये मी शेवटचं बोलतो की या सगळ्याचा पाया हा शिक्षक आहे. आणि अनफॉर्च्युनेटली असं होतं आहे की शिक्षक आणि शिष्य याच्यातले घटक हे टेक्नो एज्युटेक नावाचा जो काही गोंडस शब्द आला, एज्युकेशनल टेक्नॉलॉजी, त्याच्यामध्ये हळूहळू शिक्षक हा नाहीसा होतोय का काय? कारण एज्युकेशनल टेक्नॉलॉजी म्हणजे ऑनलाईन कोर्सेसमध्ये शिक्षक पण आहे, कंटेंट पण आहे, शिक्षकच डिलिव्हर करतोय. पण माझा I firmly believe की शिक्षक आणि शिक्षण, एज्युकेशन हे नुसतं शिक्षक आणि शिक्षण नाही, शिष्य नाही आहे, तर शिक्षक आणि शिष्य यातलं नातं आहे. तो जे नातं डेव्हलप होतं त्यातनं शिष्याची जशी घडण होती तशीच शिक्षकाची घ घडण होती आणि they realise themselves, they explore themselves. म्हणून शिक्षण संस्था ही टेक्निकल नाही आहे तर सोशिओ टेक्निकल कॉम्प्लेक्स सिस्टीम आहे. आणि आपण सर्व शिक्षक आणि शिष्य आणि आचार्य आणि शिष्य त्या पद्धतीने एकत्र येऊन आज भारत.
अशा प्रकारे हे जे शिक्षणात जे बदल आहेत, आत्ताच जमडे सरांनी सांगितलं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा एवढा मोठा उपद्व्याप होणार आहे, काय काय होणार आहे, शिक्षकसुद्धा रिप्लेस होईल आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळं. There you may not need the teachers, परंतु ते चालवायला जसा गाडीला ड्रायव्हर लागतो तसा कोणी जर शिक्षक असल्याशिवाय होणार नाही, कारण ती काही सजीव वस्तू नाही, it is a निर्जीव वस्तू मेड सजीव, काय म्हणतो त्याला, सजीव, अशातला तो प्रकार आहे. त्यामुळं शिक्षकाला रिप्लेस करणे it is next to impossible. शिक्षक हा शिक्षक राहणारच आहे. शिक्षकांना जसे बदल होतील तसे नवीन टेक्नॉलॉजी आत्मसात करत गेलंच पाहिजे. आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे आम्ही जे सिंहगड इन्स्टिट्यूट स्थापन केलं ते मी पूर्वी भारती विद्यापीठात सर्व्हिस करत होतो. सर्व्हिस करत असताना वेगवेगळे अनुभव आले आणि त्या बेसिसवरती मी जेव्हा बाहेर पडलो त्यावेळी संस्थेची स्थापना केली आणि पहिलं वेणूताई चव्हाण पॉलिटेक्निक जे बंद पडलं होतं फलटणला ते आम्ही टेक ओव्हर करून पुण्यात शिफ्ट केलं आणि तिथून आमची सुरुवात झाली. पहिल्या वर्षी दोनशे अडीचशे विद्यार्थी मिळा म्हणजे ते इंटेक रिस्ट्रिक्टेड असल्यामुळे तेवढेच घेता येईल, तेवढे पूर्ण मिळाले आणि तिथून सुरुवात होत होत आता जवळजवळ ninety thousand ninety five thousand plus students आमच्याकडे आहेत.
वर्षाची परंपरा आहे जी आपल्याला ऋषीमुनींनी घालून दिलेली आहे. मातृपितृदेवो भव, आचार्य देवो भवची जी परंपरा आहे तोच परंपरा पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न हा जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून हा आपण त्या ठिकाणी करतोय. मला या ठिकाणी गोयल साहेबांना एक गोष्ट सांगायची की हा कार्यक्रम कशासाठी, अनेक पाच तारखेला फार मोठ्या प्रमाणावरती कार्यक्रम होतात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कार्यक्रम होतात, नव्हे तर पूर्ण भारत देशामध्ये शिक्षक दिनाचे कार्यक्रम होतात. आणि आपण तर जास्तच आपल्याकडे गुरुपौर्णिमाही आहे आणि टीचर्स डेही आहे, दोन्ही कार्यक्रम आपल्याकडे त्या ठिकाणी साजरे केले जातात. परंतु हा एक कार्यक्रमाचा पंधरवाडा हा आम्ही त्या ठिकाणी चालू केलेला आहे. आम्ही त्या ठिकाणी शौर्य पुरस्कार चालू केला दर चौदा तारखेला. तोच शौर्य पुरस्कार ज्या लोकांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जे लोकांसाठी जीव त्याग करण्याची ज्यांची तयारी आहे किंवा ज्यांनी त्याग केले आहेत अशा लोकांसाठी तो शौर्य पुरस्कार. मुलांना सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या दर्जाचं शिक्षण त्याच्यामध्ये मिळालं पाहिजे म्हणून दर सतरा आणि अठरा तारखेला ऑगस्टच्या प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर करंडक हा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या माध्यमातून मागच्या सहा वर्षापासून आपण त्या ठिकाणी घेतोय, ज्याच्यामध्ये भारूड असेल, भजन असेल, पोवाडा असेल, वक्तृत्व असेल, निबंध असेल, पथनाट्य असेल, अशा पद्धतीच्या स्पर्धा ह्या आपण त्या ठिकाणी घेतो, ज्याच्यामध्ये पहिलीपासून ते पीएचडी लेवल पर्यंतचे सगळे विद्यार्थी त्या ठिकाणी सामील होतात. आणि मला सांगताना सर आनंद वाटतो की या वर्षी या कार्यक्रमामध्ये इयत्ता पहिलीपासून ते पीएचडी पर्यंत जवळपास या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींमध्ये सव्वीस हजार विद्यार्थ्यांचा सहभाग अत्यंत मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी झालेला आहे.
गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वप्रथम शिक्षक दिनाच्या सर्व शिक्षकांना शुभेच्छा देतो. जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन, असं समर्थ रामदासांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे समाजामध्ये ज्या ज्या चांगल्या व्यक्ती आहेत, ज्यांनी समाजामधील विद्या
पाचला सिनेट मेंबर झाल्यापासून ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलो, कुठेही कुठल्याही संस्थेला त्रास देणं, अडचणीत आणणं असं कधीही आजपर्यंत घडलं नाही. आणि सर, मी तुम्हाला सांगू इच्छितो की या पुढच्या काळातही कधीही होणार नाही. जाधवर सरांना माहिती आहे की जेव्हा जेव्हा अनेक विद्यापीठाच्या माध्यमातून नवीन नवीन ए I C T काहीतरी प्रश्न काढते, परंतु आम्ही एकत्रित बसून त्याला उत्तर देतो आणि निश्चितपणे पुढे जायचा प्रयत्न करतो. त्यामुळे आज सरांबरोबर इथं बसून या पुरस्कार अनुभवताना निश्चितपणाने मला आनंद वाटतो आहे. अभिरुचीचे भिडे सर, ॲडव्होकेट अनभुले सर, आमची प्रत्यक्ष भेट नाही आहे, परंतु आमच्या विद्यापीठाच्या अनेक केसेस हायकोर्टामध्ये अनेक ठिकाणी ते चांगल्या रीतीने प्रेझेंट करत असतात. आपण खरं तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये वेगवेगळे नवनवीन प्रयोग करतो आहोत आणि विद्यार्थी फक्त परीक्षार्थी न होता त्याचं चतुरस्त्र विकास झाला पाहिजे, त्याचं बहुआयामी व्यक्तिमत्व घडलं पाहिजे, हा प्रयत्न सर्व संस्थांच्या माध्यमातून आपण सगळेजण करतो आहोत. ज्या डेमोग्राफिक डिव्हिडंडचा उद्देश झाला, खरं तर मागच्या पंधरा दिवसापूर्वीच आपल्या महाराष्ट्र शासनाला अशी विनंती जर्मन काउन्सिलेटकडनं झाली आहे की त्यांना पुढच्या काळात पाच टेक्नॉलॉजी सॅव्ही मुलं जर्मनीमध्ये नोकरीसाठी पाहिजे आहेत आणि महाराष्ट्र शासनाबरोबर ते तया-, करार करायला सुद्धा तयार आहेत. तंत्रज्ञानाने युक्त असणारे पाच लाख विद्यार्थी आज जर्मनीसारख्या एका प्रगत राष्ट्राला पाहिजेत. माझ्या अनेक राष्ट्रांच्या ज्ञानाची, अनेक राष्ट्रांच्या तंत्रज्ञानाची भूक भागवण्यासाठी भारताकडे आज विचारणा होत आहे. त्यामुळे हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जेव्हा राबवत असतो आपण, तेव्हा आपल्याला लाईफ लाईन लॉंग एज्युकेशनचा सुद्धा विचार केला पाहिजे. आणि जसं वर्गातलं शिक्षण महत्त्वाचं आहे, इंटरॅक्शन महत्त्वाचे आहे, बहुआयामी व्यक्तिमत्व तयार करणं महत्त्वाचं आहे, तसंच आपल्या जगाला आपल्या या तरुणांनी आपल्या जगावर चांगलं राज्य करावं, ज्याला आपण म्हणतो की जो अमृतकाल आपला आहे, पुढच्या पंचवीस वर्षामध्ये जे आपले तरुण आहेत ते या सगळ्या प्रगतीसाठी तयार होतील आणि जगातल्या अनेक नामवंत कंपन्यांमध्ये आपलं कार्य निश्चितपणे नेतील. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट आमचा चांगला परिचय आहे. आम्ही सातत्याने सिनेटमध्ये, अकॅडमिक काउन्सिलमध्ये अनेक वर्ष सोबत एकच सातत्याने काम करतो आहोत. परंतु बऱ्याच काळानंतर सरांच्या इन्स्टिट्यूटला भेट देण्याचा योग आला आणि त्यांची असलेली धडपड सगळ्या त्यांच्या संस्थेचा नाही पण महाराष्ट्रातल्या अनेक संस्थांना सोबत एकत्रित घेऊन त्यांचे प्रश्नसुद्धा विद्यापीठाच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून सोडवायचा सातत्याने ते प्रयत्न करत असतात. आणि निश्चितपणे आपल्या राष्ट्रीय स्तरावर असेल किंवा राज्य स्तरावर असेल या संस्थांच्या अडीअडचणींचं प्रतिनिधित्व जाधवर सर सातत्याने करत असतात. म्हणजे दोन कॉलेजचे जरी अडचणी असेल तरी सर स्वतः सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये येतात, वेळ घेतात आणि संवादाने प्रश्न सोडवायचा प्रयत्न करतात. तर निश्चितपणे हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवताना आपण बहुआयामी विद्यार्थी जे तयार करणार आहोत, या बहुआयामी व्यक्तिमत्व तयार करण्यासाठी आपल्या या सगळ्यांच्या कार्याचा उपयोग होईल. आणि आपण आज जो गौरव या सगळ्या शिक्षण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर ज्यांनी कार्य केलेलं आहे, तुमच्या असं लक्षात येईल की पुण्यामध्ये नोकरीसाठी आलेले अनेक कुटुंब आहेत, परंतु सिंहगड इन्स्टिट्यूट असेल, जाधवर इन्स्टिट्यूट असेल, अशा अनेक संस्थांमध्ये एका पिढीमध्ये त्यांची मुलं पुढे चांगल्या रीतीने शिकून त्यांचा व्यवसाय, नोकरी आणि त्यांचे राहणीमान बदललं आहे. आत्ता येताना मी आमच्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातले एका शिपाई आहेत त्यांच्या घरी गेलो होतो. तेही गावाकडनं आले होते, राहायला काही नव्हतं, कुठेतरी नोकरी लागली, पण आज त्यांचा मुलगा सुद्धा इंजिनियर होऊन पुढे चांगल्या तऱ्हेने नोकरी लागल्या. त्यामुळे एका पिढीमध्ये विद्यार्थ्यांचं आणि लोकांचं आयुष्य बदलण्याची ताकद जी शिक्षणामध्ये आहे.
दिसलं आज भरपूर आहे. आज दोन कोटी स्क्वेअर फुटाची कामं पुणे जिल्ह्यात चालू आहे, P M C, P C M C आणि पी एम आर डी एमध्ये. पण हे सर्व एका दिवसात होत नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी शाळेत असताना खाकी चड्डी, पांढरा शर्ट, चड्डीला दोन दोन ठिगळं असायची त्यावेळेला. आज कोणी ठिगळं चड्डी वापरत नाही, पण आमच्या वेळेला नव्हती ना. आम्ही चार भाऊ पाच बहिणी, नऊ जणांचं कुटुंब, वडील एक कमवणारे, किराणा मालाचं दुकान, काय करणार? पण ते दिवस काढलेले. गरिबीत सुद्धा गरिबीची लाज कधी वाटू द्यायची नाही असलो तरी. आज तर कोणाची त्या परिस्थितीची लायकी नाही, कारण आज सगळ्यांना एक किंवा दोन मुलं आहेत, त्यामुळे सगळ्यांना व्यवस्थित सगळ्या आई वडील सर्व लाड तुमचे करतात. पण जेव्हा आई वडील लाड करतात त्या लाडासाठी त्याचं गैरफायदा आपण होता कामा नये. ते लाड का करतात तर माझा मुलगा, माझी मुलगी ही चांगलं शिक्षण घ्यावी, चांगला नागरिक बनावी, चांगलं काहीतरी त्याने स्वकर्तृत्व करून दाखवावं, असं करत या विचाराने ते करत असतात. आणि मी तुम्हाला हेच सांगेल की हे छोटे छोटे सगळ्यांनाच नोकऱ्या मिळतील असं काही नाही आहे, पण तुम्ही नेहमी स्वप्न, मी जे नेहमी कुठेतरी वाचले वाक्य आहे, मोठी स्वप्न पहा, ते स्वप्न ते वाक्य मी माझ्या हृदयात साठवून ठेवलं आणि मी नेहमी मोठी स्वप्न पाहिली. आणि मोठी स्वप्न पाहून त्या स्वप्नांचा पाठलाग करा आणि त्या स्वप्नांच्या मागे जर तुम्ही लागला तर देव तुमच्या बरोबर असतो, हे मला वाटतं. माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगतो. मित्रो, दोन तीन गोष्टीच मी तुम्हाला सांगतो. या वेळेला ज्या वेळेला मी शाळेत शिकत होतो तर एका शाळेमध्ये कार्यक्रमामध्ये सांगण्यात आलं की बाबा आजच्या समारंभाचे अध्यक्ष हे आपल्या संस्थेचे माजी विद्यार्थी आहेत. मी सातवीत असताना मला जेव्हा हे कळालं तर मला वाटलं अरे हे जर या संस्थेचे अध्यक्ष होऊ शकतात माजी विद्यार्थी असून, मी का होऊ शकत नाही? हे मी एकोणीसशे सत्तर साली सदुसष्ट साली ऐकलेलं वाक्य होतं. आणि गेली आता दहा आठ दहा वर्ष झाले मी ज्या संस्थेचा माजी विद्यार्थी होतो त्याच संस्थेचा अध्यक्ष, त्यालाच ए रँक ए ग्रेड आता परवा मिळाली. सांगण्याचा मुद्दा हा, स्वप्न आपण पाहिलं पण त्यासाठी परिवार प्रयत्नही केले, पॉलिटिक्स केलं नाही, घाणेरड्या वृत्ती केल्या नाही, मेरिटवर आपण अध्यक्ष झालो. आणि त्या ज्या शाळेत आपण शिकलो, ज्या संस्थेमध्ये आपण शिकलो, त्या संस्थेचं मुलांचं भलं व्हायला पाहिजे, तिथल्या शिक्षकांना चांगली वागणूक मिळाली पाहिजे आणि उच्च शिक्षण द्यायला पाहिजे, हे ध्येय ठेवून आपण काम केलं.